Vijayam SS home decor, घराला घरपण देणारं युपीव्हीसी फक्त विजयम SS या सजावट शोरूम मध्येच. युपीव्हीसी बसवा आणि वारंवार होणाऱ्या रंगरंगोटी, भिंतीच्या ओलावा आणि वाळवी मुक्तीच्या खर्चापासून कायमची मुक्ती मिळवा. कच्ची भिंत असो वा पत्र्याची भिंत असो, जुना दगडी बांधकाम असो वा जुना वाडा घर असो, त्याला इको फ्रेंडली स्वदेशी निर्मित युपीव्हीसी पीव्हीसीच्या सहाय्यानं आकर्षक, दर्जेदार फर्निचर खर्चापेक्षा आणि फर्निचरपेक्षा रुबाबदार. पुणे, मुंबई किंवा अन्य महानगरात जाण्याची गरज नाही. आपल्या शहरात विजयम SS या सजावट शोरूम मध्ये आपल्या मनातील मनपसंत सजावट अनेकांनी आपलं घर, ऑफिस, शोरूम, मेडिकल, मंगल कार्यालयाची आकर्षक सजावट करून समाधानी आहेत. आपणही आपला डिझाईन चॉईस करा व काम मात्र आमच्यावर सोपवा. Kitchen trolley, wardrobe, bed, home temple, sofa set, wall panelling, false ceiling, TV कॅबिनेटचा विविध व्हरायटी करून मिळेल. पर्यावरण बचाव, पेड़ बचाव. Quality material and multiple design wholesale दरात. विजयम SS, proprietor V Manthen. Mobile क्रमांक 9421953545. 26/32, विणकर वसाहत, हाऊसिंग सोसायटी, MIDC Solapur. शाखा 2, हिरामोती टॉवर जवळ, प्रगती चौक, विडी घरकुल, सोलापूर. Marketing director 9028724449.